बघा.
ज्या मैदानाला जवळपास 47 वर्षाची परंपरा आहे ते किनीकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान.
3, 4, 5, 6 सामना.
अखंडित 47 वर्षाची परंपरा असलेलं हे किनी गाव आणि या किनी गावची ही बैलगाडी शर्यत आज या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. ज्या शर्यतीसाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जवळपास 700 बैलगाडी स्पर्धक सहभागी झाले. त्या सर्व सहभागी बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त ग्रामस्थ किनी यात्रा कमिटी किनी यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक आभार. आजच्या मैदानात सुंदर असं झेंडापंच म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते प्रसिद्ध झेंडापंच राजेंद्र बापू धनवडे, कोरेगाव. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये ज्यांनी सुंदर असं समालोचन केलं ते अखिल भारतीय बैलगाडी समालोचक संघटनेचे अध्यक्ष प्रताप तात्या झांजुर्णे तडोळे, कार्याध्यक्ष सुनील मोरे सरकार पेडगाव, दोघांचा देखील यात्रा कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.
त्याचप्रमाणे विकास सर, तुमचंही धन्यवाद.
मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे नंबर डेकर म्हणून ज्यांनी काम पाहिलं रामभाऊ पेंटर सेनवलीकर, मिथुन बदने माळेगावकर, नंदकुमार धुमाळ भाकरवाडीकर, आपलं देखील मनपूर्वक आभार. आजच्या मैदानामध्ये एकूण 68 गट जाहीर झाले. त्या गटामध्ये एकूण 8 सेमी झाले. 8 सेमी मध्ये 8 गाड्या फायनलला पात्र आणि 8 गाड्या क्वार्टर फायनलला पात्र. एका चौथ्या सेमीमध्ये 2 गाड्यांना सामना निकाल दिला होता. दोघात संगनमत झालं आणि त्यातली एकच गाडी पळाली. तो क्वार्टर फायनलचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातो. आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे 8व्या नंबरचे मानकरी, तास क्रमांक 8 वरून पाहिली बनेश्वर दर्शन हॉटेल दक्कन पठार नसरापूर यांचा शिव आणि काशी आजच्या या महाराष्ट्र केसरी किनीकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे 8 नंबरचे मानकरी. आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे 7 नंबरचे मानकरी, तास क्रमांक 1 वरून पाहिली गाडी दुर्वा गणेश दुटा रायगाव. सुंदर अशी गाडी पाहिली. हिंद केसरी संभाबा काले यांचा ठाकूर आणि कालेकरांचा टग्या ही गाडी या ठिकाणी क्वार्टर फायनलचे 7व्या नंबरचे मानकरी.
चिन्ह देऊन ये ना लगेच का पुकार जाहीर करू द्या नंतर.
आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी, चतुर्थ क्रमांकाचे मानकरी, सॉरी 6 नंबरचे मानकरी, तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी आई काळूबाई प्रसन्न स्वामीज्ञा अनिकेत भोसले लोहारे यांचा सुलतान आणि सिद्धी मच्छिंद्र भोते व्हॅली कॉलनी यांचा अंजीर.
ते सामना झाला
त्याचबरोबर यामध्ये सामना झाला समरजित प्रदीप इंगवले भुगाव या दोन गाड्यांना सामना निकाल जाताना विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
त्यांचा 6वा नंबर त्यांचा.
ते आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे 6व्या नंबरचे मानकरी आहे. आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे पंचम क्रमांकाचे मानकरी, तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी गुरुदेव दत्त अजिंक्यतारा हॉटेल दिघी पुणे बाजी ग्रुप खोडल. त्याचबरोबर कामेरीकरांची नवीन खरेदी बाजी आणि त्याच्याबरोबर किट्टू रुद्रा ग्रुप अरबवाडी यांचा रुद्रा ते आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी. क्वार्टर फायनलच्या चतुर्थ क्रमांकाचे मानकरी, तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी साखरगड निवासिनी प्रसन्न क्लब 11 सातारा, अविरा संजय कदम किनी, स्वरा किरण यादव, मयूरदादा भोसले, शिवम भैया भोसले, सोनूशेठ भोसले किनीकरांचा रायबा आणि बाळू पोटे येवला यांचा बाजी. या गाडीचं वैशिष्ट्य आहे, गावची गाडी असली तरी या ठिकाणी सेमी क्रमांक 5 मध्ये क्वार्टर फायनल साठी पात्र होत असताना या गाडीवर ड्रायव्हर नव्हता. शिस्तबद्ध आणि गतीने गाडी या ठिकाणी क्वार्टर फायनल साठी पात्र झाली आणि क्वार्टर फायनल मध्ये चतुर्थ क्रमांकाची मानकरी झाली. आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचा तृतीय क्रमांक संपादित केला. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी आयुर इंदूर भालदार यांच्या नावावरती नशीब आजमावलं. विजय मेडिकल पुसेगाव विजय अण्णा जाधव यांचा या ठिकाणी नंद्या आणि सागर फाळके, अमर फाळके सातारोडकरांचा शिवा ते आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे क्वार्टर फायनलचे मानकरी. आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी सौम्या ताटे हॉटेल संगम राजवाडा, रहिमानबाई शेख संगमनेर शिर्डी यांचा सुलतान आणि अर्जुन हे आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी. आणि क्वार्टर फायनल प्रथम क्रमांकाचा मान श्री साखर निवासी किनीकरांचे एक महाराष्ट्र केसरी मैदान आणि यातील महाराष्ट्र केसरी क्वार्टर फायनलचे प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावली गाडी मोहन चव्हाण उपसरपंच क्षेत्र माहुली यांच्या नावावरती नशीब आजमावलं. ज्या बैलगाडी मालकाचा या ठिकाणी आज वाढदिवस आहे आणि आज वाढदिवस साजरा केला वजीरनं गुंडाभाऊ पवार, त्याचबरोबर निसर्ग गार्डन कात्रज पुणेकरांचा वजीर, त्याचबरोबर शंभू राजेश गावडे भुगाव, राजनंदिनी नंदुशेठ सागडे घराडे आणि गोट्या पैलवान माहुली यांचा गरुडा ते आजच्या या महाराष्ट्र केसरी किताबाचे क्वार्टर फायनलचे प्रथम क्रमांकाचे मानकरी विजेत्या गाडी मालकांचा चालकांचं अभिनंदन.
दुसरा माईक कुठे गेला?
क्वार्टर फायनल
नंतर बक्षीस ही फायनलचे बक्षीस निकाल पकडू द्या, नंतर बक्षीस आपण आले. गेल्या वर्षी
या ठिकाणी सन 2024 साखरगड निवासिनी आई अंबाबाई आणि यमाई देवी यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं 46 वर्षातलं परंपरेचं पारंपरिक मैदान आणि मागील वर्षीचा मान पटकवला होता. या ठिकाणी सागर शेठ फाळके सातारा, त्याचबरोबर नारायण राजाराम दामसे कोथिंबे कर्जत यांचा पुष्पा आणि त्याच्याबरोबर पाहिला होता हिंदकेसरी संभाबा काले आणि सर यांचा या ठिकाणी
नाही नाही ते पायल
त्याच्याबरोबर पाहिला होता मोहनभाऊ चव्हाण वाटेगावकरांचा पैलवान. आणि या ठिकाणी आज हा पुष्पा उपस्थित आहे, त्याचा या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने सन्मान केला जातो.
त्याचप्रमाणे दुसरा सन्मान त्या धन्यवाद.
चला,
दुसरा सन्मान माहिब्याचा बी सन्मान ठाकूरचा सलग 3 महिने.
या ठिकाणी दुसरं वैशिष्ट्य आजच्या मैदानातलं सलग 3 वर्ष या किनीकरांच्या मैदानातील फायनलचा गुलाल पात्र होणारा एक बैल, ज्याला या ठिकाणी राखीव रेखीव आणि मजबूत बांधा म्हणून संबोधन आहे, असा संभाबा काले आणि सदाभाऊ कदम मास्तर रेठरे यांचा ठाकूर उर्फ राजा याचा देखील सन्मान.
निवासिनी व यमाई देवी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं किनीकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान. या मैदानामध्ये 677 बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली. त्याबद्दल या ठिकाणी प्रथमतः सर्व सहभागी बैलगाडी मालकांचे या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून हार्दिक अभिनंदन. सुंदर अशा मैदानाचं झेंडा पंच म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते राजेंद्र बापू धनवडे कोरेगाव यांचं देखील मनापासून हार्दिक अभिनंदन. सुंदर असं लाईव्ह प्रक्षेपण दाखवलं प्रीती लाईव्ह, त्यांचं देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन.
मंडप औंधकर मंडप,
त्याचप्रमाणे सुंदर असे या ठिकाणी मैदानाचे जाहिरात केली ते सर्व युट्यूब चॅनल्स यांचे देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन. सुंदर अशा मैदानाचं नंबर टेकिंगचं काम पाहिलं मिथुन मदने माळेगाव आणि रामभाऊ पेंटर सेनवडीकर यांचे देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन.
रामभाऊ पेंटर सेनवडी
त्याचप्रमाणे सुंदर अशा मैदानासाठी बॅरिगेटिंग आणि साऊंड सिस्टीम दिली औंधकर मंडप डेकोरेटर्स बोरजाईवाडी यांचे देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन.
मंडप,
त्याचप्रमाणे सुंदर अशा मैदानासाठी निकाली पंचांचं काम पाहिलं यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ किनी, त्याचबरोबर त्यांना या ठिकाणी मोलाची साथ दिली या ठिकाणी कार्लोस पैलवान जाखणगाव, त्याचप्रमाणे सुशांत पवार कुमठे आणि त्यांच्यासोबत या ठिकाणी शिंदेवाडीचे बुवा या ठिकाणी, त्याचप्रमाणे
सुशांत मिस्त्री मिस्त्री किनीचे
शंकर मिस्त्री शंकर सुतार किनीकर या ठिकाणी त्यांचे देखील मनापासून हार्दिक अभिनंदन. शिंदेवाडीचे बुवा सुरेश पैलवान वतरकर यांचे देखील मनापासून हार्दिक अभिनंदन. आजच्या मैदानामध्ये एकूण गट झाले 68 आणि 2 गटामध्ये सामना झाला.
अमोल निंबाळकर.
एकूण 70 गाड्या या ठिकाणी सेमीसाठी पळाल्या. त्यामध्ये पहिली 7 बक्षीस होती, परंतु यात्रा कमिटीने एका बक्षिसामध्ये वाढ केली आणि 8 बक्षीस रात्री जाहीर केली. त्या 8 बक्षीस या ठिकाणी 8 सेमी झाले, 8 गाड्या फायनलच्या मानकरी झाल्या. त्या 8 गाड्यांचा या ठिकाणी निकाल घोषित केला जातोय.
त्याचबरोबर यात्रा कमिटी, समस्त ग्रामस्थ किनी आणि आमच्या किनी गावचे सर्व युवक मित्र ज्यांनी या मैदानाच्या यशस्वीतेसाठी गेली महिनाभर कष्ट घेतलं, त्यामध्ये मैदानाची जाहिरात असेल, मैदान तयार करणे असेल किंवा बक्षीस असतील, हे सर्व या ठिकाणी गोळा करून एक सुंदर असे मैदान निर्माण केलं आणि हे यशस्वी करून दाखवलं. त्याबद्दल समस्त ग्रामस्थ, युवक मित्र मंडळी आणि यात्रा कमिटी किनी यांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक आभार. त्यामध्ये अमोल निंबाळकर ज्यांनी क्वार्टर फायनलची बक्षीस आणि उमेश पिसाळ ज्यांनी या ठिकाणी सौजन्य शोधले आणि या मैदानाला बळकटी दिली, त्याबद्दल आपलं देखील मनपूर्वक धन्यवाद.
आजच्या सुंदर अशा मैदानाचा महाराष्ट्र केसरी मैदानातील 8 नंबरचा मानकरी 8वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 8 मधून धावलेली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली हरण्या 622 वाडे पेडगाव या गाडीचा 8वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाल साहिल हेमंत फुलोरे, साहिल प्रतिष्ठान द्वारी आणि बंडानाना वाडी सोमनाथ जगदाळे पेडगाव यांचा 622 हरण्या आणि त्याबरोबर पाहिला प्रियांक आनंद तारेकर, मीत साई वैभव पाटील, सर्वेश पाटील मानघर पारगाव, विजय कबुले शिरवळ यांचा सप्त हिंद केसरी वादळ. वादळ आणि हरण्या आजच्या या किनीकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानातील 8व्या नंबरचे मानकरी.
सातवा क्रमांक पटकावला. 7 नंबरचे मानकरी तास क्रमांक 3 मधून धावली गाडी वजीर 916 ग्रुप महाराष्ट्र राज्य पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर या गाडीचा 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी कार्तिकी अप्पासो वावळ बांडेवाडी, विशाल पायगुडे खेड शिवापूर, समालोचक श्रीमंत निकम जाम आणि झेंडापंच प्रवीण कनसे अंगापूर यांचा तेजा पाहिला आणि तेजासोबत स्वर्गीय पंढरीशेठ जगन फडके, धाडा सरकार भीगर पनवेल, कुमारी पोळी प्रमोद वाघ वाघबडी आणि शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा रोमन. रोमन आणि तेजा आजच्या या महाराष्ट्र केसरी किनीकरांच्या मैदानातील 7व्या नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं, महाराष्ट्र केसरी किनीकरांचं मैदान. आणि या मैदानामध्ये 5 आणि 6 नंबर साठी सुंदर अशी लढत झाली. तो पंचाने निकाल दिला. दोन्ही गाड्या होते आणि विभागून बक्षीस दिलं जाते 5 आणि 6 साठी. त्यातली पहिली गाडी आहे तास क्रमांक 1 मधून धावली गाडी पैलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी, मामा भाचे जुगलबंदी पठारवाडी, महादाभाऊ भाकरवाडी या गाडीला 5वा आणि 6वा विभागून बक्षीस आहे.
सुंदर अशी गाडी पळाली पैलवान विराज नानासाहेब पिसे, मामा वाचे जुगलबंदी पठारवाडी आणि माधाबा भाकरवाडी यांचा साहेब्या पळाला आणि त्याच्या जोडीला श्रेयस विकास सेठ वेता सुरी, निशान फॅन्स क्लब शिरवडेकरांचा निशान. निशान आणि साहेब्या आजच्या या महाराष्ट्र केसरी मैदानातील 5 आणि 6 मध्ये विभागून बक्षीस विजेते.
दुसरे विभागून बक्षीस दिलेली गाडी आहे तास क्रमांक 2 मधून धावली गाडी नागराज गणेश मंडळ बाजारपेठ किनी, जीवनशेठ जाधव अध्यक्ष यांचा सर्जा आणि बागड ही गाडी या ठिकाणी 5 आणि 6 नंबर साठी विभागून मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली सचिन शेठ धनवे माळवाडी, राहुल शेठ काटे पिंपरी चिंचवड यांचा बागड पाहिला आणि त्याच्याबरोबर संजय शेठ गारळे गारवाडी, जीवनप्पा निनाम यांचा सर्जा पाहिला. सर्जा आणि बागड आजच्या या भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी किनीकरांच्या मैदानामध्ये 5 आणि 6 नंबरचे विभागून विजेते.
4 नंबरचा मान पटकावला. महाराष्ट्र केसरी किनीकरांच्या मैदानातील चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 6 मधून धावली गाडी कुमारी राजविका स्वप्नील भैया मदने किनी, समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे यांचा घरचा साथ या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली ज्या गाडीनं आजच्या या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आजच्या मैदानामध्ये सर्वात जास्त लक्ष वेधून घेतलं, कारण आदतमध्ये काळ गाजवला उजव्या खांद्यानं आणि या ठिकाणी गेले 8 दिवस झालं दात लावला आणि दात लावल्यानंतर डाव्या खांद्यानं पहिलंच मैदान आणि दुसऱ्यातलं पहिलं मैदान तेही ओपनचं मैदान खेळलं. असा डॉक्टर आकाश गार्डी, प्रवीण शेठ घनवट धवळ आणि अशोक पिंगळे शिरसने यांचा दुसरा किंग घोट पाला आणि त्याच्याबरोबर मनात आणलं तर काही पण करणार असा संकल्पना घेऊन मनात उतरलेला निखिल शिंदे ताथवडा यांचा महिब्या. महिब्या आणि घोट आजच्या या किनीकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
3 नंबरचा मान पटकावला. आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 मधून धावली गाडी मोर्या प्रसन्न श्रेयांश अनिकेत कांचन उरळी कांचन छोट्या ड्रायव्हर कोराळे या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्या बैलाने या बैलगाडी शर्यत क्षेत्राच्या शौकीनांच्या मनावरती अधिराज्य गाजवलं असा निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे मांगडेवाडी आणि अध्यक्ष निसर्ग ग्रुप सुनील नाना मांगडे मांगडेवाडी यांचा सप्त हिंदकेसरी सुंदर उर्फ बॉस पाहिला आणि त्याच्याबरोबर मोर्या प्रसन्न श्रेयांश अनिकेत कांचन उरळी कांचन स्वराज दामोसे चव्हाण डीके उद्योग समूह छोट्या ड्रायव्हर कोराळे आणि अधिराज सागर शेठ मदने लेंगरे यांची नवीन खरेदी भारत. भारत आणि सुंदर आजच्या या किनीकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
साखरगड निवासी यमाईदेवी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं महाराष्ट्र केसरी किनीकरांचं मैदान आणि या मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. दुसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 5 मधून धावली गाडी पप्पू जगदाळे कुमठे या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. पप्पू शेठ जगदाळे कुमठे, राकेश शेठ सुतार आंबोली मुळशी, वशा वाशा ग्रुप कुमठे आणि गणेश गोळे गोळेवाडी यांचा वजीर पाहिला आणि त्याच्याबरोबर अक्षता विठ्ठल मधने चंदर फॅन्स क्लब गारवाडीकरांचा चंदर पाहिला. चंदर आणि वजीर आजच्या या किनीकरांच्या महाराष्ट्र केसरी 47 वर्षाची अखंडित परंपरा असलेल्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. किनीकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान. या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. साखरगड निवासिनी यमाई देवी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं महाराष्ट्र केसरी किनीकरांचं मैदान आणि या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 7 मधून धावली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न महाराष्ट्र केसरी भवऱ्या फॅन्स क्लब लोणंद या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. महालक्ष्मी प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न पैलवान स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम शिरसाटवाडी यांचा या ठिकाणी ज्या बैलाची चाल अखंड बैलगाडी शौकीनांना भुरळ पाडते असा हिंद केसरी सुंदर पाहिला आणि त्याच्यासोबत सोनू शेठ जगताप, भैया शेठ कुर्णे आणि भोवऱ्या फॅन्स क्लब लोणंद यांचा भोवऱ्या पाहिला. सुंदर आणि भोवऱ्या आजच्या या किनीकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले सलगरी किंग प्रशांत ड्रायव्हरने. विजया सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचं, समस्त ग्रामस्थ यात्रा कमिटी किनी यांच्या वतीनं मन.